आज शिर्डी येथे अपर अ, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वाखाली आणि सगळ्याच समता सैनिक दल असेल, भिक्खू संघाचे आदरणीय सदस्य असतील, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते असतील, इतरही सगळ्या पक्षांचे संघटनाचे कार्यकर्ते आज इथे मोर्चा घेऊन आलेले आहेत. आणि विषय आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जे बुद्धविहार अ, बोधगयाचा आहे, महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाचा एक लढा जो गेले अनेक वर्ष लढला जात आहे आणि आज त्याचं नेतृत्व कुठेतरी अ, बाळासाहेब आंबेडकर अ, आणि भीमराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली हा लढा आज भारतभर सुरू आहे. त्या लढ्याची पुढची पायरी म्हणजे आज आम्ही इथे आलेलो आहोत. आज असाच एक चांगला भव्य मोर्चा मुंबईमध्येही सुरू आहे आणि ह्याच्या मागचा जो सगळा कार्यक्रम आहे किंवा ज्या कारण आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. बुद्धगयामध्ये असलेलं जे महाबोधी विहार आहे त्याचा जो कायदा आहे, एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे, ज्याच्यामध्ये बुद्धांना बौद्धांना कमी जागा आणि हिंदू धर्मीयांना जास्त जागा दिलेल्या आहेत, तो कायदा त्वरित रद्द झाला पाहिजे. आणि जसं सगळ्या धर्मांमध्ये त्यांच्या त्यांच्या धर्म ठिकाणांची जी व्यवस्थापन आहे ती त्या त्या धर्मियांकडे आहे, तसंच महाबोधी विहाराचं व्यवस्थापन हे बौद्धांकडे आलं पाहिजे या एकमेव मुख्य मागणीने आज पूर्ण भारतभर हे आंदोलन सुरू आहे. आज माझ्यासोबत इथे समता सैनिक दल असो, बौद्ध महासभा, भारतीय बौद्ध महासभा असो, वंचित बहुजन आघाडी असो, हे सगळेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. अपर जिल्हाधिकारी यांना आम्ही ते निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही अपेक्षा करतो की आता तरी महाराष्ट्र सरकार असो, बिहार सरकार असो, किंबहुना केंद्रातलं भाजप सरकार असो, जे बाहेर गेले की मोदीजी बुद्धांशिवाय काहीच बोलत नाही, पण तुमच्या देशामध्ये जिथे बुद्धांना ज्ञान प्राप्ती झाली तिथेच त्यांना अजून तुम्ही कैदेत ठेवलेलं आहे, त्यांना काय तुम्ही अजून मुक्ती दिलेली नाही. त्यामुळे आता तरी ह्याच्या त्यांनी बोध घ्यावा आणि तो जो कायदा आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा जो बोधगयाचा कायदा आहे तो त्वरित रद्द करण्यात यावा, किंबहुना जर तसं झालं नाही तर ही जनता आता रस्त्यावर पेटल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद.